भीमराव रामजी आंबेडकर तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन, हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य दलित लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांचे आणि कामगारांच्या हक्कांचे समर्थन केले. ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. भारत स्वतंत्र झाला तेव्हा हा भारत देश काही नियमांच्या आधारे चालावा याकरता घटना समितीची स्थापना केली आणि त्या घटना समितीचे संविधानाचे संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. त्या अंतर्गत एक मसुदा समिती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी, जी घटना घटनेची जी कलमं आहेत ती ठरवणारी अशा प्रकारची समिती तयार करण्यात आली आणि त्याच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांना नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी अथक परिश्रम केले. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जवळपास मेहनत घेऊन त्यांनी ती घटना तयार केली व ती घटना समितीसमोर म्हणजे संविधान समितीसमोर ठेवली आणि त्यावर जी चर्चा झाली तर त्या चर्चेची काही क्षणचित्र मी आपणासमोर सादर करीत आहे. भारतीय राज्यघटनेच्या मसुद्यावर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस चर्चा झाली. अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटनेचा अंतिम मसुदा घटना समितीसमोर सादर केला. ही राज्यघटना संमत करण्यासाठी त्यावर ठराव मांडण्यात आला आणि या ठरावावर बोलण्यासाठी सत्तर पेक्षा जास्त नाव अध्यक्षांकडे आले. यातील बऱ्याच जणांनी भाषणे केली, घटनेबद्दल आपले विचार मांडले. त्यातील काही सदस्यांचे विचार मी येथे सादर करीत आहे. फ्रँक अँथनी यांनी केलेलं भाषण किंवा त्यातले महत्त्वाचे मुद्दे असे: हा एवढा प्रचंड न किचकट दस्तावेज तयार करण्यासाठी किती प्रचंड श्रम व मनाची एकाग्रता लागली असेल याची आपणापैकी कुणालाही कल्पना येऊ शकेल असे मला मुळीच वाटत नाही. त्यांची विषयावरील प्रचंड पकड निव्वळ मूलभूत तत्वांवरील नव्हे तर बारकाव्याबद्दल देखील आणि या सर्वांचे स्पष्टीकरण सुटसुटीतपणे करून स्वतःची बाजू मांडणारे त्यांचे भाषण ऐकताना मला नेहमीच अत्यानंद वाटत असे.
दुसरी प्रतिक्रिया डॉक्टर पट्टाभी सीतारामय्या. आपले मित्र dr.ambedkar बाहेर गेलेले आहेत, तथापि तुम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे अप्रतिम व प्रचंड असे काम त्यांनी केले, त्याकरता रस्ता गुळगुळीत करण्यासाठी लागणाऱ्या वाफेच्या इंजिनाची शक्ती असलेली बुद्धिमत्ता त्यांनी वापरली. कुणालाही न जुमानणारी, दडपणाला बळी न पडता अजिंक्य अशी त्यांची बुद्धिमत्ता पाम वृक्षाप्रमाणे उंच दिग्गज असोत की खुरटी झुडपे असोत, त्या सर्वांचे ती दमन करीत असते. त्यांना जे योग्य वाटेल त्याकरिता ते परिणामांची पर्वा न करता उभे राहतात. त्यानंतर ओ व्ही आलगेसन, मद्रासचे सदस्य होते. The drafting committee and all those who have connected with its labours have been rightly congratulated, and we are sure to miss the stentorian voice of Doctor Ambedkar explaining in a crystal clear manner the provisions of the Constitution. Mahavir Tyagi. A concrete picture is before us. Doctor Ambedkar, who was the main artist, has laid aside his brush and unveiled the picture for the public to see and comment upon. Jaspat Rai Kapoor, उत्तर प्रदेशचे प्रतिनिधी. पूर्वी माझ्या मनात आंबेडकरांबद्दल बराच पूर्वग्रह होता. महात्मा गांधींनी स्वतंत्र मतदारसंघाच्या प्रश्नावर उपोषण केले होते. त्यावेळी बोलावणे पाठवूनही आंबेडकरांनी म्हटले की मला महत्वाचे काम आहे व ते तीन दिवसपर्यंत त्यांना भेटले नाही. त्या घटनेमुळे माझ्या मनात आंबेडकरांबद्दल अढी निर्माण झाली होती. परंतु गेल्या तीन वर्षापासून आंबेडकरांनी रात्रंदिवस जे महान कार्य केले, जे राष्ट्रीय दृष्टीने देखील महत्वाचे आहे, त्यावरून माझ्या मनातील संदेह तर नष्ट झालाच, परंतु आदरही निर्माण झाला. माझ्या मनातील सर्व शंका नष्ट झाल्या आणि माझ्या मते आज भारतातील सर्वश्रेष्ठ राष्ट्रभक्तात त्यांची गणना करायला हवी. अनेकदा काही महत्वाच्या प्रश्नांवर तोडगा निघत नसे, अशा वेळी आंबेडकर हे उपयुक्त व्यवहारी सूचना करीत, त्यामुळे प्रश्न तात्काळ सुटत असे. अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, जगप्रसिद्ध घटना पंडित. माझे मित्र माननीय dr.ambedkar यांनी या घटनेचा आराखडा आणि मसुदा समितीचा शिलेदार म्हणून काम केलेल्या अथक कार्याबद्दल मी त्यांचे कौतुक केले नाही तर मी माझ्या कर्तव्यात अपयशी ठरेल असे मला वाटते. रणधीर बसुमटारी, आसामचे प्रतिनिधी. My tribute to Doctor Ambedkar and the drafting committee for their great achievement in producing his constitution. Shyamanand Sahay, बिहारचे प्रतिनिधी. हा प्रसंग भारताच्या इतिहासातील एकमेव आहे, कारण यापूर्वी कधीही लोकप्रतिनिधी स्वतः करता कायदा तयार केला नव्हता. या घटनेत बऱ्याच सुधारणा होतील, परंतु या घटनेतील गाभा पुन्हा कधीही निर्माण करता येणार नाही. महात्माजींनी स्वातंत्र्य दिले तर त्यांचे कठोर टीकाकार dr.ambedkar यांनी भारताची घटना तयार करण्याचे काम केले. निव्वळ घटना समितीच नव्हे तर संपूर्ण राष्ट्र त्यांच्या ऋणी राहील. ज्या समर्थपणे त्यांनी मसुदा तयार केला तितक्याच समर्थपणे आंबेडकरांनी घटना समितीमार्फत तो मान्य करून घेतला. हे त्यांचे कौशल्य वर्तमान काळच नव्हे तर भावी काळ देखील कृतज्ञपणे लक्षात ठेवील.
एस नागप्पा, मद्रास. सर्वप्रथम डॉक्टर आंबेडकरांनी अथक परिश्रम घेऊन केलेल्या अत्यंत उपयोगी आणि देशभक्तीपर कार्याबद्दल मी त्यांचे कौतुक करतो. मी त्यांना या देशातील सर्वोत्कृष्ट देशभक्त समजतो. मी त्यांना नेहमी कोणत्याही विषयावर विधायक दृष्टिकोन आणताना पाहिलं आहे. बऱ्याच प्रसंगी त्यांनी आलेल्या अडथळ्यांचे निराकरण केले आहे. मेहबूब अली बेग, मद्रास. dr.ambedkar यांचे स्पष्टीकरण आणि विचार स्पष्ट व एकमेव द्वितीय असे होते. त्यांचे घटनात्मक प्रश्नांसोबतच अर्थशास्त्रावरील प्रभुत्व अप्रतिम, परिपूर्ण व एकमेव असे होते. परंतु आंबेडकरही पूर्णतः स्वतंत्र नव्हते. म्हणून जर घटनेमध्ये काही दोष राहिले असतील तर त्याबद्दल त्यांना व्यक्तिशः दोष देता येणार नाही. आर व्ही तुळेकर. भीमराव आंबेडकर यांनी एक महान पांडव भीम यांच्या नावाला लायक असे महान कार्य केले आहे. त्यांनी त्यांच्या भीमराव या नावाला नक्कीच न्याय दिला आहे आणि त्यांनी दृष्टी स्पष्टता, विचारांची स्पष्टता आणि भाषेच्या स्पष्टतेसह हे कार्य केले आहे. शंकरराव देव. dr.ambedkar आणि त्यांचे संबंधित किंवा मसुदा समितीचे सहकारी कृतज्ञतेस पात्र आहेत आणि मला असे वाटते की ते जगातील कोणत्याही देशातील कोणतीही घटना बनविण्यात आणि मसुदा बनविण्याच्या तुलनेत उभे राहू शकतात. V I Muniswamy Pillai. I must say a word of praise to the caliber and capacity of the chairman of the drafting committee, B R Ambedkar. I feel proud that his capacity has now been recognized not only by the Harijans but by all communities that inhabit India. I know, sir, that he has served the community of the Harijans and also of India by his great service and sacrifice in preparing a constitution which will be the order of the day from twenty-sixth January nineteen fifty. T T Krishnamachari, Musa मसुदा समिती सदस्य, पाच नोव्हेंबर एकोणीशे अठ्ठेचाळीसच्या भाषणात म्हणतात, सभागृहाला माहीत असेल की मसुदा समितीवर आपण निवडलेल्या सात सभासदांपैकी एकाने राजीनामा दिला, त्याची जागा भरण्यात आली नाही. एक सभासद मृत्यू पावला, त्याची जागा रिकामी राहिली. एक अमेरिकेत गेले, त्याची जागा तशीच राहिली. चौथे सभासद संस्थानिकांसंबंधाच्या कामकाजात गुंतून राहिले, त्यामुळे ते सभासद असून नसल्यासारखेच होते. एक दोन सभासद दिल्लीहून दूर होते, त्यांची प्रकृती बिघडल्यानेही उपस्थित राहिले नाही. शेवटी असे झाले की घटना करण्याचा सर्व भार एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर पडला. अशा स्थितीत ज्या पद्धतीने ते काम पार पडले ते निसंशय आदरास पात्र आहे. यावरूनच असे सिद्ध होते की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जो भारतरत्न पुरस्कार प्रदान प्रदान करण्यात आला तो अगदी योग्यच आहे. अशा प्रकारचं मोठेपण या आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून त्यांना आपण म्हणू, कारण आजचा आधुनिक भारत हा संविधानावर आधारित चालतो आणि संविधान अगदी विस्तृत स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केले आणि म्हणूनच त्यांना भारतरत्न हा किताब बहाल करण्यात आला.